आहे डाळ भात. हा लसूण, खोबरं, कोथिंबीर, मिरची, तुरडा, जिरी, हळद. यानंतर आपण हे सगळं वाटण करून घेणार आहोत. लसूण, खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि त्यानंतर हे मिक्सरला वाटून घेतल्यानंतर कुकरमध्ये तेल तेल तापलं की त्यात मस्त अशी जिरीची तडतडीत फोडणी तडतडीत फोडणी द्यायची. जिरी मस्त अशी चुरचुरली बघा आता, छान अशी चुरचुरली की तिला थोडं हलवून घ्यायचं. नंतर त्यात आपण केलेलं वाटण टाकून घ्यायचं. वाटण टाकल्यानंतर ते मस्त असं करून घ्यायचं. त्यात डाळ, जिरी, हळद, तांदूळ सगळं टाकून घ्यायचं. हे सगळं मस्तपैकी हलवून घ्यायचं. मीठ वगैरे सगळं टाकायचं त्याच्यात आणि वरनं कोथिंबीर टाकायची. पाणी आपल्याला जेवढा भात आहे तेवढं पाणी टाकायचं, झाकण लावायचं आणि मस्त अशा तीन मस्त असा भात रेडी झालेला आहे.